नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हाला देखील केसांमध्ये चाळी पडणे किंवा केसांमध्ये अचानक टक्कल पडणे, एका छोट्याशा लिमिटेड एरियामध्ये अचानक केसांची वाढ थांबून जाणे किंवा पूर्णपणे टक्कल पडणे अशा समस्यांना सामोरं जावं लागत आहे का? तर घाबरू नका, आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठीच आहे. नमस्कार, मी Dr Devyani sonawane, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आजचं सेशन असणार आहे चाई पडणे याच्यावर. मैत्रिणींनो, चाई पडणे म्हणजे काय असतं? तर चाई पडणे म्हणजे आपल्या केसांमध्ये किंवा जिथे केसांची वाढ होत असते अशा एरियामध्ये अचानकपणे म्हणजे एकदम कमी वेळामध्ये टक्कल पडून जाते किंवा एक चट्टा किंवा ज्याच्यामध्ये काही ग्रोथ नसेल असा एक राऊंड शेपचा चट्टा पडून जातो. केसांमध्ये असेल किंवा तुमच्या डोक्यातल्या केसांमध्ये असेल किंवा दाढीवरच्या केसांमध्ये असेल किंवा शरीरामध्ये ज्या ज्या एरियामध्ये आपल्या केसांची वाढ होत असते त्या एरियामध्ये, उदाहरणार्थ आपल्या हातांवर देखील केसांची वाढ होत असते, तर त्या एका ठराविक एरियामध्ये अचानकपणे केस उडून जाणं म्हणजे चाई पडणं, याला म्हणतात चाई पडणं. तर चाई पडणं हा असा आहे की काही भयंकर आजार आहे का? तर नाही मैत्रिणींनो, चाई पडणं हा एक ऑटो इम्युन डिसीज म्हणून त्याला ओळखलं जातं. म्हणजे हा कशामुळे होतो? तर तुमच्या शरीराची प्रतिकारशक्ती ही तुमच्या हेअर फॉलिकलवर अटॅक करत असते. तो तिच्याकडनं झालेला चुकून झालेला आपल्या आघात असतो. म्हणजे तुमच्या शरीराची प्रतिकारशक्ती असते तीच तुमच्या हेअर फॉलिकलवर अटॅक करत असते. त्याच्यामुळे तुमच्या हेअर फॉलिकलला जी ग्रोथ होण्याची क्षमता असते त्याच्यावर लिमिटेशन आणले जातात. यालाच म्हणतात चाई पडणं. तर चाई पडण्याचे अजून आणखी कोणतं कारण असू शकतं? तर तुमच्या शरीरामध्ये जर कफ प्रवृत्ती जर जास्त वाढलेली असेल किंवा तुमच्या शरीरामध्ये कफाचा प्रकोप झालेला असेल, त्याच्यामुळे जर तुमच्या केसांच्या मुळाशी जर कफ अति दूषित कफ जास्त प्रमाणात साचलेला असेल तर तुमच्या केसांची वाढ होण्यासाठी म्हणजे केसांच्या मुळांना कफ जास्त चिकटलेला असल्यामुळे केसांची वाढ होऊ शकत नाही, केसांना नरिशमेंट मिळत नाही, त्याच्यामुळे पूर्णपणे चाई पडल्यासारखा किंवा एक गोल चट्टा तुम्हाला केसांमध्ये दिसून येतो. त्याचप्रमाणे आणखी अशी काही कारणं आहेत त्याच्यामध्ये केसांमध्ये चाई पडणे किंवा टक्कल पडणे असा प्रकार दिसून येतो. तर त्याच्यामध्ये आहेत काही आजार आहेत. For example type 1 diabetes असतो, त्याच्यामध्ये तुम्हाला ही समस्या दिसून येऊ शकते. त्यानंतर थायरॉइडच्या पेशंटमध्ये देखील तुम्हाला ही समस्या बघायला मिळते. त्याच्यानंतर एक्झाम, ज्यावेळेस एक्झाम पिरियड असतो, म्हणजे आता एक्झाम चालू होणार आहे त्याच्या आधी काही सर्टन चेंजेस आपले हार्मोनल चेंजेस होतात किंवा जास्त एन्झायटीमुळे मुलांना प्रॉपर झोप नसते, जेवण नसते, अशा काळामध्ये देखील ही समस्या भरपूर प्रमाणात बघायला मिळते. तर ही झाली त्याची कारणं झाली. तर आता बघूयात आपण पुढे याच्यावर आपण काय काय ट्रीटमेंट करू शकतो किंवा याचे काय काय प्रकार आहेत. तर चाई पडणं म्हणजेच Alopecia areata, ज्याला आम्ही सायंटिफिक भाषेमध्ये आपण Alopecia areata म्हणतो, याचे तीन प्रकार पडतात. मुख्यत्वे Alopecia areata, त्याच्यानंतर ॲलोपेशिया युनिव्हर्सॅलिस आणि ॲलोपेशिया टोटॅलिस, हे त्याचे तीन मुख्य प्रकार आहेत. Alopecia areata हा एका सर्टन लिमिटेड म्हणजे एका जागेपुरता मर्यादित असतो. तो केसांच्या डोक्याच्या केसांवर असेल किंवा दाढीच्या केसांमध्ये देखील असू शकतो. त्यानंतर येतं एरिया ॲलोपेशिया टोटॅलिस, म्हणजे डोक्यावरचे पूर्ण केस त्याच्यामध्ये चालले जातात, डोक्यावर अगदी काही केस शिल्लक राहतात, त्याला म्हणतात ॲलोपेशिया टोटॅलिस. आणि जर तुमच्या केसांबरोबरच डोक्यावरच्या केसांबरोबर जर तुमच्या शरीरावर देखील असं दिसून आलं, तुमच्या शरीरावरच्या केसांवर शरीरावरचे देखील केस उडून जात आहेत, तर त्याला असं म्हणतात की ॲलोपेशिया युनिव्हर्सॅलिस, म्हणजे त्याच्यामध्ये पूर्ण बॉडी तुमची इन्व्हॉल्व्ह होत असते. कधी कधी तुमच्या आयब्रोच्या केसांमध्ये किंवा आयलॅशेसमध्ये देखील असं दिसून येतं की तुमच्या सर्टन एरियामध्ये आयलॅशेस उडून गेलेले आहेत, त्याच्यामध्ये ॲलोपेशिया युनिव्हर्सॅलिस हा त्याच्यामधला घटक आहे. त्यानंतर आपण येऊया ट्रीटमेंट पार्ट. मैत्रिणींनो, ॲलोपेशिया एरियाटा हा ट्रीट केला जाऊ शकतो का किंवा पूर्णपणे बरा होतो का, तर नक्कीच बरा होतो. ॲलोपेशिया एरियाटा जर तुम्हाला लवकर लक्षात आलं किंवा त्याची जर कारणं तुम्हाला लक्षात आली तर तुम्ही त्याला पूर्णपणे ट्रीट करू शकता. हा भयंकर आजार नाही आहे, पण तो पेशंटला सायकोलॉजिकली डिस्टर्ब करतो किंवा तुम्हाला एखाद्या मोठ्या कार्यक्रमात जायचं वगैरे आहे किंवा तुम्हाला अशा काही प्रसंगामध्ये जायचं आहे ज्याच्यामध्ये जास्त गर्दी असणार आहे, त्या ठिकाणी जाताना तुम्हाला थोडं ऑकवर्ड होऊ शकतो. मग त्याच वेळेस हा ॲलोपेशिया एरियाटा थोडंसं ऑकवर्ड करणारा डिसीज आहे. अन्यथा याच्यावर ट्रीटमेंट व्यवस्थित ट्रीटमेंट आहे, जर तुम्ही प्रॉपर ट्रीटमेंट घेतली तर तुम्हाला नक्कीच या डिसीजपासून मुक्तता मिळवू शकता. ते या आजाराच्या ट्रीटमेंटमध्ये मेनली दोन पार्टमध्ये डिवाइड केलेली असते. तीच म्हणजे जर तुमचा ॲलोपेशिया एरियाटा असेल, म्हणजे जर तुमची चाई पडणं हा एक छोटासा एरिया, लिमिटेड एरिया असेल तर तुम्हाला तो लोकल ॲप्लिकेशन म्हणजे टॅक्रोलिमस सारखा एक घटक असतो, जे ऑइंटमेंट मिळतं त्याचं, तो लावून किंवा अशा काही टॉपिकल स्टिरॉइड्स असतात त्या क्रीम्स लावून तुम्ही त्याच्यावर एक उत्तम रिझल्ट मिळवू शकता. हे झालं लिमिटेड एरिया पुरतं. पण ते जर तुमचा ॲलोपेशिया एरिया भरपूर मोठा असेल किंवा तुमच्या पूर्ण केसांमध्येच टक्कल पडलेला आहे डोक्यावरच्या केसांमध्ये किंवा खूप मोठे मोठे पॅचेस आहेत, तर अशा वेळेस मात्र तुम्हाला इंजेक्शनची मदत घ्यावी लागते. हे इंजेक्शन्स कोणते असतात, तर हे इंजेक्शन्स असतात कॉर्टिकोस्टेरॉइड्स इंजेक्शन्स असतात. हे इंजेक्शन्स तुमच्या केसांच्या मुळाशी दिले जातात, त्याच्यामुळे तुमच्या केसांची वाढ व्हायला लागते. हे इंजेक्शन 3 आठवड्यांनी केले जातात. पण या दोन्ही प्रकारचे जे ट्रीटमेंट आहेत, टॉपिकल ट्रीटमेंट असो किंवा इंजेक्टेबल ट्रीटमेंट असो, या ट्रीटमेंट मात्र तुम्हाला तुमच्या डर्मेटॉलॉजिस्टच्या मदतीनेच घ्यावे लागणार आहे. त्यामध्ये तुम्ही घरी असा कोणताही प्रयोग करून बघू नका, याच्यामुळे तुम्हाला दुसरा काही आणखी उपाय होऊ शकतो. त्यामुळे ह्या सगळ्या ट्रीटमेंट तुम्ही तुमच्या डर्मेटॉलॉजिस्टच्या सल्ल्यानेच करा. त्यानंतर मैत्रिणींनो, अशा काही घरगुती मी तुम्हाला टिप्स सांगते ज्याच्यामुळे तुम्हाला ॲलोपेशिया एरियाटामध्ये या आजारापासून घरच्या घरी जर तुमचा आजार कमी प्रमाणात असेल तर तुम्हाला त्याच्यावर चांगला उत्तम रिझल्ट मिळवता येईल. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतं मैत्रिणींनो मध. मध आणि काळी मिरचं चूर्ण तुम्ही एकत्र करून त्याचं मिश्रण करायचं आहे. तत्पूर्वी तुमच्या ज्या ज्या एरियामध्ये तुमच्या केस टक्कल पडलेला आहे किंवा चाई पडलेली आहे तो एरिया तुम्हाला एका थोडासा रखरखीत कापड जे असतं, आपण टॉवेल जो म्हणतो आपण थोडंसं रखरखीत टॉवेल असतो, त्याच्याने तुम्हाला साफ करून घ्यायचं आहे, म्हणजे स्क्रब करायचं आहे. तुमच्या त्याच्या मुळाशी तुम्हाला थोडंसं क्लीन करून नंतर तुम्हाला हे चूर्ण त्याच्यावर लावायचं आहे. हे चूर्ण तुम्ही 2 ते 3 तास ठेवून नंतर तुम्ही कोमट पाण्याने किंवा साध्या थंड पाण्याने देखील केस धुवू शकता. आणि असं हे तुम्हाला आठवड्यातून 2 ते 3 वेळेस रिपीट करायचं आहे. हे केल्याने तुम्हाला महिनाभरात एक चांगला उत्तम रिझल्ट मिळू शकतो. जर तुम्हाला चाई पडलेली असेल तर हा उपाय तुम्ही नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर मैत्रिणींनो, जळू एक असा प्राणी आहे जो तुमच्या डोक्यांमधला अशुद्ध रक्त काढून तिथे तुम्हाला अशुद्ध रक्ताचा पुरवठा केला जातो आणि तुमचं रक्तभिसरण पुन्हा सुरळीत होऊ शकतं. त्यामुळे जळू हा असा एक प्राणी आहे ज्याचे काही साईड इफेक्ट्स नसताना त्याचे फक्त फायदेच आहेत. जळू हा प्राणी तुम्ही तुमच्या Alopecia areata झालेल्या जागेवर, टक्कल पडलेल्या जागेवर तुम्ही थोडा वेळ ठेवला डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तर तुम्हाला त्याचा देखील उत्तम चांगला रिझल्ट मिळू शकतो. त्याचबरोबर मैत्रिणींनो, आणखी एक घरगुती उपाय आहे, तो म्हणजे आहे कांदा, आलं आणि लसूण तिघांचा रस काढून त्याच्यामध्ये थोडासा लिंबाचा रस मिक्स केल्याने हे मिश्रण तुम्ही आठवड्यातून 2 ते 3 वेळेस केसांच्या मुळाशी लावल्यावर किंवा चाई पडलेल्या जागेवर लावल्यावर 2 ते 3 तासानंतर तुम्ही तुमचे केस व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्या. याच्याने देखील उत्तम रिझल्ट मिळतो. मैत्रिणींनो, ॲलोपेशिया जर तुमचा कमी प्रमाणात असेल तर तुम्ही तो घरगुती ट्रीट करू शकता. पण जर तुम्हाला त्याच्यासोबत आणखी कोणते डिसीज असतील, बीपी, डायबिटीस किंवा थायरॉइडचा डिसीज असेल किंवा हार्मोनल इम्बॅलन्स असेल तर मात्र तुम्हाला डर्मेटॉलॉजिस्टचं कन्सल्टेशन घेणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. त्याच्याशिवाय तुम्ही तुमच्या चाईवर किंवा टक्कल पडण्यावरती सुटका मिळू शकत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला तुमच्या डर्मेटॉलॉजिस्टला कन्सल्ट करणं खूप जास्त गरजेचं आहे. आता पुढच्या व्हिडिओच्या पार्टवर येऊयात. काही बऱ्याच लोकांना असं वाटतं की एखादा किडा चावल्याने चाई पडते का किंवा फंगल इन्फेक्शन असल्यामुळे चाई पडते का, ते साफ खोटं आहे. कोणताही किडा चावल्याने चाई पडत नाही किंवा कोणत्याही फंगल इन्फेक्शनने चाई पडत नाही. ॲक्च्युली फंगल इन्फेक्शन कन्सेप्ट आहे आणि चाई पडणे ही वेगळी कन्सेप्ट आहे. फंगल इन्फेक्शनमध्ये तुम्हाला कम्प्लीट हेअर लॉस कधीच होत नसतो आणि कोणताही इन्सेक्ट चावल्यानंतर किंवा किडा चावल्यानंतर असं कोणत्याही प्रकारचा चाई वगैरे पडत नसते. त्यामुळे ह्या ज्या अशा काही चुकीच्या गैरसमज आहेत ते तुमच्या डोक्यातून तुम्ही काढून टाका. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.